Shiv Sena, Rashtrawadi, Shiv Sena आणि आता उद्धव ठाकरे गट असा प्रवास केल्यानंतर bhaskar jadhav आता पुन्हा राष्ट्रवादीत जाणार का अशा चर्चा सुरू आहेत. काही दिवसांपूर्वी भास्कर जाधवांनी त्यांच्या मनातील खदखद बोलून दाखवली, तेव्हापासून या चर्चा सुरू आहेत. पण नेमकं काय झालंय ते पाहूया. bhaskar jadhav यांना विरोधी पक्षनेतेपद मिळणार असल्याच्या चर्चा मध्यंतरी सुरू होत्या, पण ठाकरे गटातील आमदारांनी विरोध केला होता. तसेच कोकणात माजी खासदार विनायक राऊत आणि bhaskar jadhav यांच्यात संघर्ष आहे. तसेच जाधव यांना मातोश्रीवरील महत्त्वाच्या बैठकांना बोलवले जात नसल्याने ते नाराज असल्याची देखील चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. अशातच भास्कर जाधवांनी एका मुलाखतीत त्यांनी शरद पवारांना सोडल्याची खंत असल्याचं सांगितलं. सोबतच राजकारणातून निवृत्ती घेण्याचे सुद्धा संकेत दिलेत. तसेच पक्षाच्या बैठकीत जाधवांनी पहिल्या फळीतील नेत्यांवर टीका केली. म्हणूनच या सगळ्या गोष्टींमुळे bhaskar jadhav पुन्हा राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. तर भास्कर जाधवांची सध्याची परिस्थिती पाहता उदय सामंतांनी त्यांना शिंदेच्या शिवसेनेत येण्याचा सल्ला दिलाय. दरम्यान भास्कर जाधवांनी या सगळ्या चर्चांना ब्रेक लावत ते नाराज नसल्याचं स्पष्ट केलंय. पण तरीही bhaskar jadhav राष्ट्रवादीत जाणार असल्याच्या चर्चा कमी झाल्या नाहीयेत. उलट ते राष्ट्रवादी सोबत जाणार की शिंदेच्या शिवसेनेत जाणार यावर चर्चा होताना दिसतेय. तर तुम्हाला काय वाटतं, bhaskar jadhav पक्षांतर करणार का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या ऑनलाईन नेत्याच्या पेजला फॉलो करा. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.